नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. राज्याच्या मुख्यमंत्रीपदाचा पेच सुटल्याची चर्चा असून मुख्यमंत्रीपद हे भाजपला जाणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे आता मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणार आहेत. मंगळवारी सकाळी अकरा वाजता लाडक्या बहिणींच्या उपस्थितीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राजीनामा देणार आहेत. मुख्यमंत्रीपदासाठी शिवसेना आमदार आग्रही होते. लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची कल्पना असून त्यामुळे विधानसभा निवडणुकीत महायुती सत्तेत आल्याचं मत या आमदारांचं आहे. तसेच विधानसभा निवडणूक ही एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली लढण्यात आली, त्यांचाच चेहरा वापरण्यात आला. त्यामुळे पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदे यांनाच मिळावं यासाठी शिवसेना आमदार आग्रही होते. पण आता मुख्यमंत्रीपद हे भाजपला जाणार अशी खळबळजनक बातमी समोर येत आहे. राज्याच्या विधानसभेची मुदत ही सव्वीस नोव्हेंबरपर्यंत होती. ही आता संपल्याने मुख्यमंत्र्यांना राजीनामा द्यावा लागतो. त्यामुळेच एकनाथ शिंदे हे मंगळवारी सकाळी अकरा वाजता राजीनामा देणार आहेत. लाडक्या बहिणींच्या उपस्थितीत शिंदे राजीनामा देणार आहेत. महायुतीत मुख्यमंत्रीपद सर्वाधिक जागा जिंकणाऱ्या भाजपला निश्चित झाल्याची सूत्रांची माहिती आहे. याबाबत दिल्लीतून एकनाथ शिंदेंना निरोप कळवल्याची माहिती आहे. मात्र या निरोपामुळे एकनाथ शिंदे नाराज असल्याचं सांगण्यात येत असून त्यांनी सोमवारी संध्याकाळपासूनच सर्वच गाठीभेटी रद्द केल्या आहेत. मुख्यमंत्रीपद मिळणार नसल्याने नाराज एकनाथ शिंदे मोठा निर्णय घेणार की महायुतीसोबतच राहणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान गृहमंत्री अमित शहा लवकरच मुंबईत येऊन मुख्यमंत्रीपदाची घोषणा करणार असल्याची शक्यता आहे. राज्यातल्या विधानसभा निवडणुकीत भाजप, शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांचा समावेश असलेल्या महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. त्यामुळे राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार येणार हे निश्चित झालं आहे. या नव्या सरकारच्या नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोमवार दोन डिस दोन डिसेंबरला संध्याकाळी होण्याची शक्यता आहे. देशातल्या विविध राज्यांमधल्या पोलीस महासंचालकांची परिषद एकोणतीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर या कालावधीत दिल्लीत होणार आहे. ही परिषद एकोणतीस नोव्हेंबरला दुपारी सुरू होणार असून एक डिसेंबरला संध्याकाळी सहा वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भाषणानं त्या परिषदेचा समारोप होणार आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची उपलब्धता लक्षात घेऊनच नव्या मुख्यमंत्र्यांसह मंत्रिमंडळाच्या शपथविधीचं आयोजन करण्यात येईल. नवीन मुख्यमंत्री कोण असेल हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या Gk News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.